परवा मागच्या महिन्यामध्ये पटवर्धनजी मला भेटले, नितीन राजे आणि दोघं स्वातीताई, सांगलीमध्ये राम मंदिर चौकामध्ये राम मंदिराच्या नावानं चौक उभा करायचा आहे, शिल्प उभा करायचा आहे. आणि सांगलीचे SP साहेब म्हणतायत की काहीतरी गोंधळ उडेल. आता सांगलीमध्ये राम मंदिर चौकामध्ये रामाचं शिल्प नाही उभा करायचं तर मग करायचं कुणाचं? अरे बाबरी मशिदीच्या जाग्यावरती राम मंदिर झालाय तर सांगलीच्या राम मंदिर चौकामध्ये सुद्धा श्री प्रभू रामचंद्राच्या नावानं तिथं सुशोभीकरण झालं पाहिजे. सांगली SP महोदयांना माझी विनंती आहे की ते खालचे कोणी PI आहे त्यांचं जास्त ऐकू नका, ते वेगळ्या विचारधारेचे आहेत, ते फक्त पगारासाठी शासनामध्ये आहेत, त्यांचा अजेंडा पूर्णपणे वेगळा आहे. त्यांना जरा सांगा, नाहीतर लोक कंबारड्यात त्यांच्या, म्हणजे जाऊ द्या आता तो विषय. तर तुम्ही व्यवस्थितपणे तुम्ही द्या परवानगी, अन्यथा आम्हाला, मी सत्ताधारी पार्टीचा आमदार असलो तरी मला सांगली SP कार्यालयावरती या सांगली जिल्ह्यातल्या हिंदूंना घेऊन मोर्चा काढायला लागेल. तो काढायची वेळ येऊ देऊ नये, बरोबर ना? श्रीराम मंदिर चौकात झालं पाहिजे का नाही सुशोभीकरण? कोणा कोणाला वाटतंय हात वर करा. हे जरा दाखवा साहेबांना, सांगलीच्या झालं पाहिजे ना? 100% झालं पाहिजे. आणि त्यामुळं मी आता तुमचा जास्तीचा वेळ घेत नाही. सुरेश के साहेबांना मलाही ऐकायचं आहे.